यो, हे गोड पुरी आहेत का?
गुळाच्या.
गुळाच्या. गायत्री, काय नियोजन आहे? काय, कशामुळं?
सासूबाईला देवाला जायची म्हणून केल्यात.
कोणच्या कोणच्या देवाला?
देवाला फिरायला जायचं माझ्या गोव्याला.
गोवा, गोव्याला. गोव्याचा देव बघायला जायचं.
गोव्याला देव आहे काय?
म्हणजे गोव्याला पहिला दिवस गोव्याला जाणार आहेत, मग नंतर जाते ना देवाला हळू.
जाते ना, जाते ना.
हा.
हो, मग मी तर सगळ्यात जास्त भीत असेल ना या पुऱ्यांना आणि तेलाला.
तेलकट खायच्या दोन दोन.
दोन दोन खायच्या, 2 दिवस जिरवाय घालायचं. मला एक कळतं, या तिखटाचे पुऱ्या असतात ना, काय ते शब्द आहे?
असतेच ना.
तिखट पुऱ्या असते ना.
कसली असते?
तिखटचे तिखट पण असते.
ते कशाचे असतात?
ते पण त्याच्यामध्ये हिरवी मिरची ते घालतात.
पीठ पीठ पीठ.
त्याला भारी लागते. मग तर त्याच न्यायच्या
पीठ मिक्स असतं त्याला.
कोणतं?
हॉस्टेलला, त्याच न्यायची.
त्याला गहू, ज्वारी, बेसन पीठ.
हॉस्टेलला काय कधी न्यायची तू?
हॉस्टेलला रूमवर जायचं म्हणल्यावर तिखट तिखट पुऱ्या न्यायच्या करून करून.
हां, न्यायची होय. आता ह्या पुऱ्या किती होणार? किती किती एक पायलीची आहे का?
आता यांना विचार.
पाहिलीचे.
पहिलीचे गेले आपल्याला वाटावं लागते ना, एवढं पण खायचं बी नाही मग.
मग एवढं होईल? अरे बापरे, किती आहेत मग या?
पायलीचे गेल्या मला वाटतं हेच घालावं लागेल आपल्याला, हिरजिकच घालावं लागेल पुऱ्या.
काय मग संपणार नाहीत का?
हे आ
काय काय घेऊ का?
घ्या ना.
घ्या ना आता, तुम्हाला घ्यावं लागेल आम्हाला एवढं होईपर्यंत.
वाव, काय आज
आज सासूबाई वाट लावायच्या आनंदात.
बाबा, मी तेच म्हटलं एवढं खमंग वास कुठून येतोय?
वास येतो काय तुला?
मग मी खिडकीच्या बाहेर होते, मग असं वास घेत होते, म्हटलं नसं आपलं इथं, पण वाटलं तर काहीतरी गोड बनतंय.
शेजारी.
हे शेजारी काही सुख लागून द्यायच नाही.
वासाला म्हणलं छान झालं आहे ना.
हा,
मस्त आहे, मस्त आहे, छान.
बोंबीलचा वास येतो का?
मला नाही आवडत बोंबील.
वास येतो का पण?
मग बोंबील काय बनवलंय भाजी?
हो, बोंबील.
हा, एवढं छान असतं ना बोंबील का बोंबील बनवले?
होय, मला एक विचारायचं आहे. होय, ही काय गुळाचं? गुळ
हा,
घेऊ का ताई एक?
गुळाच्या पाण्याने करायचं ना?
गुळ, सूट, बडीशेप काय घे ना.
घेऊ.
घे ना.
दरी खायचं का?
नको.
काय एक एक खाऊन एक बाईट कर ना, एक बाईट खा, कसं झालंय सांग.
या ना, मावशीला द्यायचंय का?
तिला काय येतं ढेकळं येतं का?
मग
येतं बाई.
बनवता नाही येत पण खाता येतं ना, <laughs> चव समजते ना.
आईला ही कसं आहे रे?
बाई, बरं आहे तुमचं मग.
ए सुनबाई, सुनबाई, तुम्हाला किचन मध्ये काय येतं? घाम येतो, घाम.
चिकन मला घामला येतो आणि खाताला येतो.
शरीर सांगत तुझं आहे ना?
नाही, डबल हालाची मी फुसकी.
नाही, त्यांचं कोणता पदार्थ बघू, वाव, कोणता असो कलिंगड असो वाव,
हं?
पण मी ना हा.
पपया असो वाव.
बाईनी एक दिवस त्या आधीला श्रीगोंद्यावरून दही आणायला लावलं.
मग खायच्या बाबतीत मला लय.
मग आता आमच्यासाठी काय बनवलंय?
तेच.
हेच खायचं का? याला तोंडी लावाय काय?
हे तेल टाका ना थोडंसं याच्यावर.
होय, तोंडी लावाय काय? होय, उकळलेलं लय बरे वाटते. तोंडी लावाय काय याला म्हणून?
त्याला होय.
हम्म.
कालवण केलेले आहे ना, कढण केलेले आहे.
कडक, वा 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 वा, खूप छान आहे ना.
मस्त.
बरं, उठू का मी आता? मला जागा द्या. चलू द्या आमचं, तुमचं चलू द्या, आम्ही जातो आता. हो.
Okay okay.
Time आहे.